नमस्कार मित्रांनो, तर कसे तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर तुमचं स्वागत आहे माझ्या एका नव्या कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जे माझ्या चॅनलला प्रेम दाखवलं त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून thank you. आपले जस्ट कालच आता 600 सबस्क्रायबर आपण पूर्ण केले, हे सर्व तुमच्यामुळे शक्य झालं आहे मित्रांनो. तर तुम्ही जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली जे बटन आहे तिथे तुम्ही सबस्क्राईब बटन दाबू शकता. मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आज मी तुम्हाला माझा US मधला 1 BHK flat दाखवणार आहे. खूप मित्रांकडून कॉमेंट्स येत होत्या की तू तुझं आम्हाला घर दाखव, US मधले घरं कसे असतात. तर म्हटलं चला तुम्हाला माझं घर दाखवतो, एक्झॅक्टली मी कुठे राहतो, त्या घराचं भाडं किती आहे, इथे घरं कशी असतात, कशापासून बनतात. तर चला. तर मित्रांनो, ही आहे माझी बिल्डिंग. आणि आपल्याकडे कसं भारतामध्ये पूर्ण इमारतीलाच अपार्टमेंट म्हणतात, तर US मध्ये तसं नसतं. जे सेपरेट फ्लॅट दिसत आहे तर त्या सेपरेट फ्लॅटला अपार्टमेंट म्हणतात. आणि तुम्ही जर एक गोष्ट बघितली, हे पूर्ण जी बिल्डिंग आहे ती लाकडापासून बनली आहे. आता खूप जण विचारतात की US मध्ये लाकडापासून का बनवता, तर सर्वात जे मेन कारण आहे मित्रांनो, तर यांच्याकडे लाकूड खूप जास्त आहे आणि इथे मी ज्या राज्यात राहतो तर तिथे खूप जास्त बर्फ पडतो. तुम्ही इथे जर बघितलं तर 4-4 5-5 फूट बर्फ इथे साचतो. आपल्याला माहितीच आहे लाकूड हा हीट रेजिस्टन्स असतो, म्हणजे लाकडामुळे जास्त थंडी वाजत नाही जर आपण घरात असलो तर. तर ते पण एक कारण आहे की ते इथले घरं लाकडापासून बनतात. तुम्ही जर अजून एक गोष्ट नोटीस केली तर इथल्या घरांना गच्ची नसते. आपल्याकडे कशी बाल्कनी असते इमारतीच्या वरती, तर इथे तसा बाल्कनी नाही तर गच्ची टाईपचा काहीच प्रकार नसतो. घराच्या बाहेर बाल्कनी असते, पण तुम्ही वरती बघितलं तर पूर्ण असं क्लोज असतं. तर चला आपण मध्ये जाऊया, तुम्हाला माझा फ्लॅट दाखवतो. तर बिल्डिंगचा नंबर आहे 2209 आणि माझा बिल्डिंगचा नंबर आहे A. तर स्टार्टिंगलाच इथे लेटर बॉक्स आहे. माझा हा लेटर बॉक्स आहे, इथे सर्वांचे आडनाव टाईपमध्ये त्यांनी लावलं आहे. नंतर तुम्ही बघितलं हा आहे पहिला मजला, माझं घर आहे ते ग्राउंड फ्लोअरला आहे. तर हा पहिला फ्लॅट म्हणजेच अपार्टमेंट 4 1. तर हा आहे माझा फ्लॅट म्हणजेच अपार्टमेंट. तर चला, तुमचं सहर्ष स्वागत आहे माझ्या अपार्टमेंटमध्ये.
आपण एंट्री मारली तर स्टार्टिंगलाच हा आपल्याला हॉल लागेल. तर ही अपार्टमेंट मी मित्रांनो 1.5 वर्षापूर्वी रेंट केलेलं, जेव्हा मला सेडार फॉल्स म्हणजे या सिटीमध्ये जॉब लागला. 2 महिने मित्रासोबत राहायचो याच कॉम्प्लेक्समध्ये दुसऱ्या बिल्डिंगमध्ये, पण त्याला पण दुसरीकडे जॉब लागला तर तो तिकडे त्या सिटीमध्ये शिफ्ट झाला आणि मी इथे हे अपार्टमेंट सेपरेट रेंट केलं. हा फ्लॅट मी फुली फर्निश घेतला होता मित्रांनो, म्हणजे मला फ्रीजपासून नंतर सोफा सेटपासून नंतर मायक्रोवेव्ह, ओव्हन सर्व त्यांनी ऑलरेडी दिलेलं. तर US मध्ये फर्निश आणि अनफर्निश असे 2 टाईपचे फ्लॅट तुम्हाला भेटतात. फर्निश थोडा महाग असतो आणि अनफर्निश लाईक त्याच्यापेक्षा थोडासा स्वस्त असतो. तर या घराचं भाडं मला महिन्याला $1200 पडतं, म्हणजे तुम्ही पकडून घ्या 1 लाखच्या अराउंड. इंडियाच्या मानाने ऑब्व्हियसली रेंट तुम्हाला खूप वाटत असेल, $1200 म्हणजे 1 लाखच्या अराउंड, बट इथे महागाई पण तेवढी, तर मग ते लाईक एवढं महाग पण नाही समजत US मध्ये. तर तुम्ही हॉलची जर दिशा बघितली तर ती आहे उत्तर दक्षिण. आणि मी जेव्हा घर रेंट करणार होतो त्यावेळेस मला ॲक्च्युली दिशा पण खूप बघून सिलेक्ट करायची होती, कारण कसं की सकाळी जर तुम्ही बघितलं तर इथून पूर्ण सनलाईट येतो, त्यामुळे एकदम फ्रेश वाटतं. खूप साऱ्या अशा गोष्टी आहे की ज्या आपल्या इंडियन अपार्टमेंटमध्ये वेगळ्या असतात, तुम्ही बघू पण शकता. आणि मी तुम्हाला एक एक करून पण सांगेल की आपल्या इंडियाच्या अपार्टमेंटमध्ये कसं वेगळं असतं आणि इथे कसं वेगळं असतं. तर पहिली गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर बघितली जी आपल्या इंडियन अपार्टमेंटपेक्षा वेगळी असते, तर ते आहे हे सॉकेट, म्हणजेच आपलं पॉवर आउटलेट. तर इथे जर बघितलं तर वायर जे असतं ते अशा असतं, आपल्याकडे असे 3 पॉईंट असतात आणि एक असा गोल असतो, पण इथे तसं काहीच नसतं. आणि इथे मेन जर तुम्ही बघितलं तर बटन पण नसतं. तुम्ही जर हे डायरेक्ट जर लावलं ना तर लगेच काय म्हणतात पॉवर ऑन होऊन जाते, म्हणजे कंटिन्यू पॉवर सप्लाय चालू असतो याच्यामध्ये. नंतर दुसरी गोष्ट जर तुम्ही बघितली भिंत, जर तुम्ही बघितलं तर भिंत लाकडाची मित्रांनो. आपल्याकडे कसं विटांपासून सिमेंटपासून बनवता, तर इथे मी तुम्हाला जसं बाहेर सांगितलं पूर्ण लाकूड यूज करता, त्यामुळे जे इन्सुलेशन असतं थंडीमध्ये ते खूप मस्त असतं, तुम्ही बघू शकता. नंतर जर अजून एक तुम्ही गोष्ट बघितली मित्रांनो, इथे जे असतं ना ते कार्पेट ऑलरेडी इनबिल्ट असतं घरांमध्ये. आपण काय सेपरेट कार्पेट घेतो आणि मग टाकतो, पण USच्या घरांमध्ये फ्लॅटमध्ये म्हणजे तुम्ही फर्निश घ्या की अनफर्निश घ्या, हे कार्पेट तुम्हाला ऑलरेडी इनबिल्ट असतं घरांमध्ये. आता फर्निश फ्लॅटमध्ये मित्रांनो ह्या ज्या फ्रेम दिसत आहे तर त्या त्यांनी ऑलरेडी लावून ठेवलेल्या आहे. ह्या ॲक्च्युली मी विकत घेतल्या नाही आहे, त्यांनीच ऑलरेडी दिलेलं. तर हे जे आहे हे I think शिकागोचं डाऊनटाऊन आहे. नंतर TV पण त्यांनीच दिलेला, TV मी नाही घेतलेला. ही जर गोष्ट बघशाल मग मित्रांनो, ही एवढी कामाची आहे मला थंडीमध्ये. तर हे ॲक्च्युली कसं आहे की हे आहे हीटर. आता मी तुम्हाला लावून दाखवतो.
आता हे जे दिसतंय हे ॲक्च्युली लाकूड नाही आहे, त्यांनी डिझाईन केली आहे आणि मध्ये इलेक्ट्रिक फ्लो सोडला आहे. तर ते दिसताना असं वाटतं की मध्ये लाकडं जळत आहे, पण तसं नाही आहे. ते ॲक्च्युली डिझाईन केली आहे आणि मागून जर इथं हात लावला तर पूर्ण गरम होतं. म्हणजे बाहेर किती का बर्फ पडू द्या, आतमध्ये तुम्हाला एकदम इथून गरम हवा येते. तर ही पण एक गोष्ट खूप मस्त वाटली मला फर्निश अपार्टमेंटमध्ये. नंतर तिसरी गोष्ट जर तुम्ही बघितली तर यांच्याकडे पडदे नसतात. आता हे ॲक्च्युली हा पडदा मी विकत घेतलेला, पण जेव्हा आपण USमध्ये तुम्हाला फ्लॅट देतात तर तेव्हा पडदे देत नाही, हे असे कर्टन्स देतात. तर हे तुम्ही असे उघडू पण शकता आणि बंद पण करू शकता. सो हा एक फरक आहे. आपल्याकडे कसे पडदे यूज करता, इथे तसं नसतं, हे कर्टन असं असतं. तर हे मला जॉबला 1 वर्ष कंप्लीट झाला तेव्हा त्यांनी मला सर्टिफिकेट दिलेलं माझ्या बॉसनी. पुढची गोष्ट अशी मित्रांनो, हा आहे AC. आपल्याकडे नॉर्मली AC कसा असा मोठं मशीन लावतं आणि रिमोटवर कंट्रोल करतं, तर इथे तसं नसतं. इथे जर तुम्ही बघितलं माझ्या घरात ठिकठिकाणी असे वेंट्स लावले, हा एक झाला, नंतर किचनमध्ये सुद्धा आहे. तर ते जे कंट्रोल करता ACचं ते असतं इथून सेंट्रलाइज AC control करता. म्हणजे समजा जर मला थंड करायचं असेल तर मी खालचं बटन दाबणार, इथे असं कूल लिहिलं आहे, हे असं वरती करायचं आणि ऑन करायचं. तर हे आता समजा 71 70 तर त्या टाईपमध्ये. आणि इथून जर कंट्रोल केलं तर सर्व घरामध्ये थंड होईल. असं नाही की बेडरूममध्ये गरम आणि हॉलमध्ये थंड, तर तो पूर्ण सेंट्रलाइज AC असतो. तसं इंडियामध्ये पूर्ण रूममध्ये तुम्ही सेपरेट AC लावता, तर तसं USमध्ये नसतं. तर हे मित्रांनो माझं किचन. लाईक तुम्ही म्हणशाल की खूप जास्त छोटं किचन आहे, बट नॉर्मली जर तुम्ही फ्लॅट घेशाल USमध्ये तर किचन हे छोटंच असतं. तर इथे पण खूप अशा गोष्टी आहे की ज्या ॲक्च्युली इंडियन किचनपेक्षा खूप खूप जास्त वेगळ्या आहे आणि कधी कधी राग पण येतो खूप आणि काही गोष्टी खूप आरामदायी पण आहे, म्हणजे एकदम टेन्शन फ्री आहे. तर चला मी तुम्हाला एक एक करून दाखवतो की काय वेगळं आहे आपल्या USच्या किचनमध्ये. तर आपण स्टार्ट करूया सर्वात पहिले गॅसपासून. तर इथला गॅस जर तुम्ही बघितला मित्रांनो, इथे शेगडी नाही आहे. तर लाईक USच्या काही घरांमध्ये शेगड्या झाल्या आहे, पण स्टार्टिंगपासून मोस्ट ऑफ the घरांमध्ये कॉइल्स असतात. तर कॉइल्स म्हणजे अशी इलेक्ट्रिक कॉईल असते जी लाईटवर, लाईट म्हणजे लाईटपासून ती कॉईल चालते. पण याचा एक शॉर्ट असा आहे मित्रांनो की ही कॉईल गरम व्हायला खूप वेळ लागतो आणि ती एकदा जर गरम झाली तर ती थंड व्हायला खूप वेळ लागतो. तर मी जेव्हा स्टार्टिंगला US मध्ये आलेलो होतो मित्रांनो, तर तेव्हा मी मित्रांसोबत युनिव्हर्सिटीमध्ये राहायचो. तर माझे मित्र नेहमी संध्याकाळी टायमाला चहा बनवायचे, पण तेव्हा व्हायचं असं की ते चहा बनवायचे आणि जेव्हा ते गॅस बंद करायचे, हा जो गॅस दिसतोय हे जर बटन बंद करायचे तरी पण कधी कधी ना चहा उतू जायचा. तुम्ही I think इंस्टाग्रामवर रील्सवर पण खूप बघितलं असेल. तर त्याचं कारण असं मित्रांनो की ते टेम्परेचर लगेच डाऊन नाही होत, रिड्यूस नाही होत, तर ती कंटिन्युअस हीट त्या पातेल्याला भेटत असते, त्यामुळे तो चहा उतू जातो. त्यामुळे थोडा याचा वेगळाच शॉट आहे. मला ऍक्च्युली पर्सनली मला शेगडी खूप जास्त आवडते, पण लाईक काही ऑप्शन नाही आहे, त्यामुळे मग मी कॉईलच वापरतोय. आणि युजली मी चहा पित पण नाही, तर मला त्याचं काही टेन्शन नाही. तर तुम्हाला मित्रांनो मी जवळून दाखवतो की इथला गॅस म्हणजेच कॉईल कशी दिसते. तर या आहे 4 कॉईल आणि हे जे रेअर म्हणता ना, तर ह्याचं बटन हे फ्रंट म्हणजे याचं बटन हे, तर हे असं चालू करायचं, हे सर्वात जास्त, मग कमी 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 असं. नंतर दुसरी जी गोष्ट आहे मित्रांनो, तर त्याच्या खालीच मित्रांनो ओव्हन आहे. म्हणजे इथे तुम्हाला जर केक बेक करायचा असेल, नाही तर पिझ्झा पण करायचा असेल, मग ते तुम्ही याच्यात ठेवून करू शकता. ही गोष्ट मला खूप भारी वाटते इंडियन अपार्टमेंटपेक्षा, कारण इंडियाला मोस्टली ते ओव्हन देत नाही, तुम्हाला सेपरेट घ्यावा लागतो. पण इथे ते तसं टेन्शन नाही आहे की तुम्ही फक्त काही पण बनवा, केक बनवा नाही तर पिझ्झा बनवा. मेन म्हणजे पिझ्झा बनवायला मला खूप हेल्प होते रेडी टू कुक करायला. तर हा आहे मित्रांनो मायक्रोवेव्ह. हा मायक्रोवेव्ह पण मला ऑलरेडी भेटलेला अपार्टमेंटमध्ये, पण युजली जर तुम्ही अनफर्निश घेशाल तर तुम्हाला सेपरेट घ्यावा लागतो. तर हा आहे मायक्रोवेव्ह. नंतर इकडे सर्व असे कप्पे दिले ठेवायला. इथे हे आहे फॅनचं वेंटचं बटन, म्हणजे जर तुम्ही काही गरम कुक केलं तर पूर्ण ती हवा जायला. तर तुम्ही जर हा वेंट चालू केला नाही मित्रांनो, आणि समजा तुम्ही एक तळत असाल, तर मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. लाईक मागच्या आठवड्यात मी वडापाव तळत होतो, तर तेव्हा लाईक एकदम थोडासा धूर झाला आणि मी हे चालू करायचं विसरलो. तर तो तिकडे जे दिसतंय ना, तो आहे फायर अलार्म. आणि एकदम थोडासा जरी धूर गेला ना, तो ट्याव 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 वाजायला लागतो आणि लगेच फायर ब्रिगेड, पोलिसांच्या गाड्या येतात. आणि काहीतरी तुम्हाला ते जर ते बंद नाही केलं ना, तर तुम्हाला फाईनसुद्धा लावतं. म्हणजे तुमच्या त्याला धोका आहे आणि तेच फाईन गोळा करतं तुमच्याकडून. म्हणजे थोडं वेगळंच सीन आहे इथला. नंतर इथे मी तेल ठेवलं आहे, मीठ ठेवलं आहे. हा आहे माझा मसाल्याचा डबा. माझी ॲक्च्युली मम्मी जेव्हा आली होती, मी ॲक्च्युली अशा पुड्याच वापरायचो, पण मम्मींनी मला पूर्ण प्रॉपर सेट करून दिलं मसाल्याचा डबा. नंतर हे आहे फ्रीज. आणि इथे फ्रीजसुद्धा मोस्ट ऑफ the अपार्टमेंटमध्ये इनबिल्टच असतं, म्हणजे तुम्हाला सेपरेट फ्रीज विकत नाही घ्यावं लागत. तर मला पण त्यांच्याकडूनच भेटलं होतं, जसं मी तुम्हाला बोललो माझं अपार्टमेंट फर्निश आहे ऑलरेडी त्याच्यामुळे. तर इथे जर तुम्ही मित्रांनो बघितलं, ही माझी पाटी आहे आणि इथे मी प्रत्येक आठवड्याला लिहितो की मला कोणत्या दिवसाला कोणती भाजी बनवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, मंडेला भेंडी, ट्यूजडेला गवार, बुधवारी शेपू आणि फ्रायडेला फास्ट फूड, म्हणजे बाहेरचं लाईक पिझ्झा बर्गर त्या टाईपमध्ये आठवड्यातून एकदा.
नंतर इथे बघितलं तर हे माझं भात बनवायचं भांडं. तर मी ॲक्च्युली कुकरमध्ये प्रेफर नाही करत बनवायला, कारण खूप वेळ पण लागतो. हे कसं ॲटोमॅटिक असतं, एकदा जर त्या तांदूळ आणि पाणी टाकलं तर ते त्याचं त्याचं 10 मिनटात 15 मिनटात राईस होऊन जातो. सर्वात सोपी आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो ते म्हणजे डिशवॉशर.
भांडी घासण्याचा ट्रॉमा आहे.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी दीदी.
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this? मतलब चूतिए लोग हो आप लोग.
तर याच्यावर मी ॲक्च्युली सेपरेट ब्लॉग पण बनवणार आहे मित्रांनो, पण आता आपल्याकडे टाईम कमी, त्यामुळे मी आत्ता एकदम फास्टमध्ये तुम्हाला दाखवतो. तर जे पण तुमचे खरकटे भांडे असतात तर ते त्यात टाकून द्यायचे आणि लाईक विदिन 1 आवरमध्ये ते चकाचक होऊन एकदम बाहेर निघतात. तर त्याच्या तिथे बटन लिहिले आहे हॉट टेम्परेचर, कोल्ड टेम्परेचर आणि हे काही बटणं दाबायचे असतात. पर्सनली मी तर यूज करत नाही डिशवॉशर, कारण माझे भांडे खूप थोडे असतात, त्यामुळे फटाफट धुवून मोकळं होतो. आणि मम्मी जेव्हा आली ती मम्मी पण ती यूज नाही करायची, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्याकडच्या बायकांना कसं एकदम स्वतःच्या हाताने भांडे घासलं तरच बरं वाटतं. तर तसा सीन आहे जरा. आता हा आहे माझा किचनमधला बेसिन. तर इथे एक गोष्ट खूप भारी आहे, समजा मी जर हे इकडे बटन दाबलं ना तर लगेच गरम पाणी येतं आणि इकडचं जर दाबलं तर थंड पाणी येतं. म्हणजे समजा तुम्हाला कशासाठी जर गरम पाणी यूज करायचं असेल ना, भांडे धुवायला म्हणा नाही तर भाजीला म्हणा कशाला पण, तर तुम्ही डायरेक्ट गरम पाणी घेऊ शकता. म्हणजे एकदम कमी वेळात झटपट तुम्हाला गरम पाणी भेटून जातं. तर ही एक गोष्ट मला खूप जास्त आवडते इथली USच्या अपार्टमेंटमधली. अजून एक गोष्ट इथे एवढी मस्त आहे मित्रांनो की आपल्याकडे कसं जर स्वयंपाक केला काही खरकटं असलं तर आपण डस्टबिनमध्ये टाकतो, नाही तर बाहेर टाकतो. पण इथे खूप भारी की तुम्ही तो कचरा, ओला कचरा पूर्ण याच्यात टाकायचा आणि हे जे बटन दिसतं ना इथलं, हे फक्त ऑन करायचं असं. हा जो आवाज आला ना तुम्हाला, तर म्हणजे ते क्रश होऊन पूर्ण खाली जातं आणि पाणी चालू करून द्यायचं नंतर. तर हे जे बघताय तुम्ही इथे मित्रांनो, ऑलरेडी मला फर्निश अपार्टमेंटमुळे त्यांनी ऑलरेडी लावून दिलं होतं. तर हे यांनी घड्याळ लावलं आहे ॲक्च्युली, ते कॉफीचं तिथे स्टिकर लावलं आहे, पण ते ॲक्च्युली घड्याळ आहे. जर तुम्ही बघितलं ना, त्याचे ॲक्च्युली सेल संपले, ते पण आणावं लागणार मला. हा आहे डायनिंग टेबल, तर पूर्ण लाकडाचा आहे. त्यांनी ऑलरेडी अपार्टमेंटमध्येच त्यांनी दिलेला. इथं सर्व माझे सप्लिमेंट्स मी ठेवले. नंतर हा पाण्याचा जग आहे. तर USमध्ये मित्रांनो पाण्याचा जरा शॉर्ट असतो, पाणी इथे तुम्हाला जाऊन विकत घ्यावं लागतं. जर तुम्ही बाटल्या घेशाल तर खूप जास्त महाग भेटतं, पण जर असं तुम्ही रिफिल केलं तर काहीतरी $1मध्ये पूर्ण हात तुम्हाला जग भरून भेटतो. सो तो पण मला आत्ता उद्या भरायला जायचा आहे, त्यामुळे मी तिथे ठेवला आहे. तर तुम्ही बघू शकता हे माझं किचन आहे, हा हॉल. माझ्या अपार्टमेंटमध्ये ॲक्च्युली वॉशिंग मशीन आणि ड्रायिंग मशीन नाही आहे, तर पूर्ण अपार्टमेंटचं एक कॉमन मशीन असतं. तर चला तुम्हाला ते मशीन दाखवतो.
तर लाईक माझ्या घराच्या साईडलाच आहे. इथे जर बघितलं तर हे आहे वॉशिंग मशीन आणि लगेच वरती ड्रायिंग मशीन. तर आपल्या इंडियामध्ये लाईक वॉशिंग मशीन तर आले, पण ॲक्च्युली ड्रायर नसता. पण इथे तुम्ही जर बघितलं तर तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकायचे, इथे सेट करायचे सायकल टाईम, म्हणजे अराउंड लाईक 30 मिनिटात कपडे धुवून होता आणि ड्रायरला टाकलं तर 30 मिनिटात कपडे गरम पण होता. म्हणजे एक त्यात तुम्हाला एकदम नवीन कोरे करकरीत कपडे भेटून जातात. तर कपड्यांचं पण काही टेन्शन नसतं. पण इथला शॉर्ट असा आहे की मला इथे पैसे पे करावं लागतं. युजली प्रत्येकांच्या घरांमध्ये असतं वॉशिंग मशीन, पण ह्या अपार्टमेंटचा थोडा किस्सा वेगळा. तर हे आहे क्लोजेट. समजा जे पण जे बिनाकामाचं सामान असतं तर ते मी क्लोजेटमध्ये ठेवतो. तुम्ही बघू शकता सर्व जे लागत नाही ते तिकडे सामान ठेवलं आहे. तर हे आहे ACचं युनिट, जो तुम्हाला मी मागे सांगितलं ना, जो AC, तर तो इथून काम करतो सर्व. तर हे नॉर्मली मी बंदच ठेवतो. नंतर हे आहे माझं वॉशरूम आणि इथे पूर्ण असा बाथटब असतो मित्र. म्हणजे जर का तुम्हाला आंघोळ करायची असेल ना तर सेपरेट नसतं ॲक्च्युली. इथेच तुम्हाला म्हणजे तुम्ही बाथटबमध्ये पण करू शकता आणि उभं राहून पण करू शकता. थोडा वेगळाच सीन आहे यांचा. तर मित्रांनो, हा आहे माझा बेडरूम. तुम्ही जर बघितलं तर मी याला स्टुडिओ रूम पण म्हणतो, कारण जे पण मी यूट्यूबचे ब्लॉग्स बनवतो, लाईक वर्क फ्रॉम होम करतो, तर मी या टेबलवरूनच करतो. तुम्ही बघू शकता तिथे फेस लाईट पण मी लावला आहे. आणि इकडे साईडलाच मी माझं झोपायचं पण आहे. मी ॲक्च्युली ग्राउंडवर जमिनीवर झोपायचा खूप प्रयत्न करतो. काय माहिती <laughs> मला लाईक हाईटवर बेडवर झोपायला खूप भीती वाटते. सो इथे पहिले बेड होता, मी तो लिझिंग ऑफिसला परत केला. मम्मी जेव्हा आली तेव्हा मम्मी बेडवर झोपायची आणि मी खाली झोपायचो. म्हटलं मग तो बेड परतच करू, कारण खूप जास्त जागा पण ऑक्युपाय होत होती. तर सेम इथे मी ब्लॅक कर्टन्स लावले, कारण मला दिवसा कधी कधी अंधार करायला खूप जास्त आवडतो, असं शांत राहतो पण एकदम. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला माझा अमेरिकेतला 1 BHK flat? मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि प्लीज जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली यूट्यूबची फॅमिली पण वाढेल आणि मी तुमच्यापर्यंत नवीन नवीन US मधले इंटरेस्टिंग ब्लॉग पण घेऊन येईल. तर तोपर्यंत काळजी घ्या आणि thank you.